Dapoli तालुक्यात मुसळधार वृष्टीमुळे जनजीवन झालं विस्कळीत. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यात गेल्या चोवीस तासात दोनशे सहा पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस झाला आहे. काल रात्रीपासून पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला आहे. तालुक्यातील मुरुड येथील लक्ष्मीनारायण मंदिर ते कर्दे या परिसरातील रस्त्यावरील जवळपास वीस ते पंचवीस घरांचा संपर्क तुटला आहे. संपूर्ण रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. रस्ते जलमय झाल्याचे दृश्य आपण पाहतो आहोत. दापोली तालुक्यातील मुरुड येथील ही दृश्य आहेत. तर दापोली तालुक्यातील जालगाव श्रीरामनगर येथे प्रथमच रस्ता पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. इतकंच नव्हे तर काही घरांच्या पायऱ्यांना पाणी टेकलं आहे. अनेक वर्षात प्रथमच या ठिकाणी अशा पद्धतीचं मोठ्या प्रमाणात पाणी येऊन रस्ता पाण्याखाली गेल्याची माहिती येथील नागरिकांनी दिली आहे. दापोली तालुक्यात प्रचंड वृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. मात्र कुठेही पडझड किंवा नुकसानीची माहिती अद्याप प्राप्त नाही. दापोली तालुक्यात गेल्या चोवीस तासात दोनशे सहा मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला. मुरुड येथील लक्ष्मीनारायण मंदिर ते कर्दे या परिसरातील रस्त्यावरील जवळजवळ वीस ते पंचवीस घरांचा संपर्क तुटला आहे. तालुक्यातील अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले आहेत. संपूर्ण परिसर जलमय झालेला दिसून येतो आहे. विशेष प्रतिनिधी आणि प्रशांत परांजपेसह Nivedita Fast News, Dapoli.